आप देख रहे हो NP news channel. आपने अगर इस चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो जल्द ही सब्सक्राइब कीजिए. Thank you very much.
सर्वांना जय भीम, नमस्कार. मी रतन कुमार, NP न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपणास माहीत आहे की आज 31 जानेवारी 2024 हा दिवस आहे आणि आजच्या दिवशी 31 जानेवारी 1920 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक स्वतंत्र वृत्तपत्र काढलं होतं आणि त्या वृत्तपत्राचं नाव होतं मुकनायक. आणि आज या वृत्तपत्राला 104 वर्ष पूर्ण झालेली आहेत. मित्र, या अनुषंगाने औरंगाबाद शहरातील काही विविध पक्षातील संघटनेतील आंबेडकरवादी कार्यकर्त्यांनी भडकल गेट येथे येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं या ठिकाणी त्यांनी अभिवादन केलेलं आहे आणि बाबासाहेबांच्या वृत्तपत्राविषयी काही कार्यकर्त्यांनी या ठिकाणी भूमिका मांडलेली आहे. नेमकं आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की आजच्या दिवसानिमित्त त्यांची भूमिका काय आहे, त्यांचा काय विचार आहे, कोणत्या अनुषंगाने त्यांनी आज या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
या मुकनायकची स्थापना आजच्या दिवशी केली होती. 31 जानेवारी 1920 रोजी या वृत्तपत्राची बाबासाहेबांच्या हस्ते याची वर्धापन दिन त्यावेळी साजरा करण्यात आला होता. स्थापना दिन, त्याचा 104वा वर्धापन दिन आज रोजी आपण सगळे एक जागरूक भीमसैनिक म्हणून या ठिकाणी साजरा करत आहोत. या ठिकाणी सर्व पक्षाचे प्रतिनिधी या ठिकाणी सामील झालेले आहेत. आज या ठिकाणी सय्यद भाई तौफिक असतील, राहुल भाऊ साळवे असतील, डॉक्टर विलास जोंधळे साहेब असतील, विजूभाऊ वाऊळ असतील, डॉक्टर किशोर भाऊ वाघ असतील, त्याच्यानंतर रतनकुमार साळवेजी असतील, अरुणजी शिरसाट सर असतील, अमित भाऊ वाऊळ आहेत, सोनू भाऊ आहेत, स्वप्नील भाऊ आहेत, राम भाऊ आहेत, संतोष भाऊ आहेत, आपले सर्वच भीमसैनिक या ठिकाणी आलेले आहेत. मला या ठिकाणी एक गर्व होतो आहे की आज शहरामध्ये आपण म्हणत आहोत की आंबेडकर चळवळ संपली, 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 अशा बोंबा काही लोक आपल्या आंबेडकर चळवळीच्या नावाने मारत आहेत. परंतु मला आपल्या सर्वांच्या माध्यमातून या जे काही मनुवादी विचारसरणीचे लोक आहेत, जे म्हणत आहेत की आंबेडकर चळवळ औरंगाबाद शहरातली संपलेली आहे, त्यांना एक ठासून सांगू इच्छितो की जोपर्यंत आमच्यासारखे भीमसैनिक या ठिकाणी बाबासाहेबांच्या विचाराला प्रेरक असे काम करीत राहतील तोपर्यंत आंबेडकर चळवळ ही संपणार नाही. तिची गती आम्ही 100 पटीनं का होईना, परंतु 10च्या स्पीडने तरी या आंबेडकर चळवळीचा एक छोटा सिंहाचा वाटा, खारीचा वाटा आम्ही घेऊ शकू. व आज हा कार्यक्रम करण्याचा उद्देश एवढाच आहे की आपले जो काही मुकनायक बाबासाहेबांचं जे वृत्तपत्र आहे या माध्यमातून जर आपण आज जर या ठिकाणी अभिवादन केलं नसतं बांधवांनो, मला एक खंत वाटते, तर या ठिकाणी आज रोजी कोणी विजूभाऊ या ठिकाणी अभिवादन केलं नसतं. परंतु आपण सगळे समविचारी आहोत, सगळे जागरूक भीमसैनिक आहोत आणि या आंबेडकर चळवळीचा गाडा आपल्या सर्वांना आपल्या खांद्यावर घेऊन चालायचा आहे, ते चक्र आपल्याला गतिमान करायचं आहे. एवढंच आपण आपल्या सर्वांच्या मनात ठेवून आज रोजी मी या ठिकाणी प्रस्तावना करतो की आपण सर्वांनी या ठिकाणी अभिवादन आपल्या हातातील पुष्प या ठिकाणी टाकून मुकनायक याला ग्रंथाला आपण इथं नतमस्तक बाबासाहेबांना होऊ.
आज या ठिकाणी या आंबेडकरी चळवळीतील सर्व एक आंबेडकरी विचारानं प्रेरित होऊन योग्य दिशेनं काम करणारी सगळी भीमसैनिक या ठिकाणी आले आहेत. सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम करतो. मित्र हो, जसं आधीच्या सरांनी सांगितलं, सर म्हणाले की बाबासाहेब आंबेडकरांनी एक कोट करून ठेवलं. बाबासाहेब आंबेडकर असं म्हणाले की एखादी चळवळ आहे, त्या चळवळीला एखादा विचार आहे, त्या विचाराला जर पुढे घेऊन जायचं असेल तर त्याला जर का वृत्तपत्र नसेल तर त्याची अवस्था म्हणजे एखादी पक्षिणी आहे आणि तिचे पंख कापलेले आहे, ती फक्त तडफड तडफड करू शकते पण ती उडू शकत नाही, मुक्त आकाशात फिरू शकत नाही. अशा पद्धतीची अवस्था वृत्तपत्र नसलेल्या कुठल्याही चळवळीची होती. आणि म्हणून कुठल्याही चळवळीचा विचार जर तुम्हाला तळागाळात पोहोचवायचा असेल तर त्यासाठी वृत्तपत्र असलं पाहिजे. याची पहिल्यांदा जाणीव हजारो वर्षानंतर, 2-2.5 हजार वर्षाच्या गुलामगिरीचं सगळं सत्र आपल्यावर, सगळ्या बहुजनावर, SC ST OBC आणि इथला ओपन म्हणून घेणारा समाज सुद्धा शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक नाकारला गेला याची आपल्याला कल्पना आहे. आणि म्हणून या सगळ्या बहुजन समाजावर जी गुलामी लादली गेली होती ती गुलामी दूर हटवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खऱ्या अर्थानं पहिलं जे वृत्तपत्र काढलं त्याचं नाव आहे मुकनायक. आणि हजारो वर्षाची आपली मुकी असलेली माणसं लिहायला लागली, बोलायला लागली आणि त्याच्या माध्यमातून व्यक्त व्हायला लागली. ही खूप मोठी जमेची बाजू. आणि म्हणून बांधवांनो, आज या प्रसंगी बाबासाहेबांनी कुठले कुठले वृत्तपत्र काढलं आपल्याला माहित आहे, काय चळवळी केल्या सगळं आपल्याला माहित आहे, त्यांनी कसा आपला उद्धार केला सगळं माहित आहे. या प्रसंगी मला एक आनंद वाटतो की आपण जागृत अशा पद्धतीचे खऱ्या अर्थानं फुले शाहू आंबेडकरी विचाराचे वाहक म्हणून या ठिकाणी आलेलो आहोत. तर माझी एक विनंती राहील की आज आपल्या समाजात खऱ्या अर्थानं आज सुद्धा बहुजन समाजामधल्या प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, इथं आपली माणसं अजूनही खूप कमी प्रमाणात आहे. पण सोशल मीडियाचं जाळं आल्यापासून आपला घराघरातला माणूस हा फुले शाहू आंबेडकरी विचाराचा वाहक झालेला आहे. ही एक जमेची बाजू आहे. आणि ही जमेची बाजू असताना या ठिकाणी रतनकुमार साळवेजी आहेत, यांच्या माध्यमातून Nile pratik सारखं वृत्तपत्र चालतं आणि पूर्ण समाजात काय चाललंय, कोणावर अन्याय झालाय, कोणावर अत्याचार झालाय, कुठं काही भ्रष्टाचार झालाय का, कुठं अन्याय झालाय का, अशा पद्धतीच्या बातम्या आपण प्रकर्षाने पुढे आणतो. आणि म्हणून येणाऱ्या पुढच्या पिढीमध्ये आपल्यातल्या सुज्ञ लोकांनी वेगवेगळे वृत्तपत्र काढून इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये जास्तीत जास्त सहभाग नोंदवून खऱ्या अर्थानं बहुजन समाजाची बाजू लावून धरणं आणि या शासनाला, प्रशासनाला जाब विचारणं आणि भविष्यामध्ये आपल्या विचारांचं सरकार निर्माण करण्यासाठी आपण सगळेजण एकत्र येऊया आणि बाबासाहेबांना हीच खरी श्रद्धांजली राहील, हीच खरी आदरांजली राहील की आपण या देशामध्ये.
केली, त्याच्यानंतर जनताची निर्मिती केली, त्याच्यानंतर समताची निर्मिती केली आणि त्याच्यानंतर प्रबुद्ध भारत निर्माण केला. बाबासाहेबांची जी चळवळ आहे मुकनायक पासून प्रबुद्ध भारत पर्यंत अशी चळवळ गेलेली आम्हाला समजून घेतलं पाहिजे. आम्ही शासनाच्या संदर्भात आम्ही राजकीय याच्यात काम करतो, प्रशासन म्हणजे ऍडमिनिस्ट्रेशन मध्ये काम करतो, त्याच्यानंतर न्यायपालिकेमध्ये आम्ही काम करतो. पण ह्या जी आमची प्रिंट मीडिया असेल, हे चौथा आधारस्तंभ आहे. आम्हाला जर बाबासाहेबांच्या विचाराचा प्रचार आणि प्रसार करायचा असेल तर आम्ही जे कार्यक्रम घेतले त्याच्या कुठेतरी प्रसार झाला पाहिजे, वृत्तपत्रांनी ती आमची बातमी छापली पाहिजे आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाने सुद्धा ते प्रसारित केलं पाहिजे आणि त्यातून आम्हाला लोकांपर्यंत जागृती द्यायची. बाबासाहेबांचा काय उद्देश होता, मुकनायक का ठेवलं, याच्यावर चर्चा झाली पाहिजे. येणाऱ्या पिढीला आमच्या कळालं पाहिजे की बाबासाहेबांनी पाक्षिक का काढलं, त्याचं नाव मुकनायक का ठेवलं, कारण की जो मुका समाज होता त्याला बोलायला लावलं. आज आम्ही 26 जानेवारी 1950 रोजी भारताची राज्यघटना या ठिकाणी अंमलात आली. काल परवाच आपण साजरा केला प्रजासत्ताक दिन, पण लोकांची मानसिकता की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताची राज्यघटना लिहिली, संविधान लिहिलं. बरेच कार्यक्रम झाले नाहीत, बरेच कर्मचारी असतील आले नाहीत कार्यक्रमाला. हे फार मोठं षडयंत्र आहे. बाबासाहेबांना जर जीवन ठेवायचं असेल तर संविधानाच्या माध्यमातून बाबासाहेबांना आम्हाला जीवन ठेवावं लागेल. बाबासाहेबांनी जे काही कार्य केलंय, इतिहास निर्माण केलाय, त्या इतिहासाची आम्हाला पुनरावृत्ती करणं गरजेचं आहे. म्हणून आपण सर्वजण एका ठिकाणी जमलो आणि मला खऱ्या अर्थानं धन्यवाद आपणा सगळ्यांना द्यायचंय. चळवळ संपलेली नाही आणि कधी संपणार पण नाही. तुमच्यासारखे माझ्यासारखे भीमसैनिक या ठिकाणी जिवंत आहेत. आणि
आंबेडकरवादी विकास समितीचे दीपक निकाळजे संयोजक आहे, यांनी जे आंबेडकरवादी कार्यकर्ते शहरातील सर्वांना निमंत्रण देऊन आणि सूचना देऊन या ठिकाणी हजर आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो मुकनायक वर्तमानपत्र काढून या देशातील पीडित समाजाला न्याय दिला आणि आज त्याच मुकनायकचा वर्धापन दिन या भारतामध्ये साजरा होत आहे. म्हणून तमाम पीडित समाजातर्फे आणि भारतीय नागरिकातर्फे त्यांना मूकनायकला शुभेच्छा द्यायला आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द मी संपवतो.
मानव जातीच्या कल्याणासाठी आपलं आयुष्य वेचले अशा तमाम महापुरुषांना मी विनम्र अभिवादन करतो. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केलेलं वर्तमानपत्र मुकनायक या वर्तमानपत्राला आज 104 वर्ष पूर्ण झालेली आहे. त्या अनुषंगाने आज सर्वप्रथम दीपक भाऊ निकाळजे यांचं मनापासून अभिनंदन केलं पाहिजे की त्यांनी आज या वृत्तपत्राच्या प्रकाशनासंदर्भात स्थापनेच्या दिवसासाठी आजचा हा कार्यक्रम स्थापित केला आणि एक छोटेखानी कार्यक्रम घडवून आणला. म्हणून सर्वप्रथम त्यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं या ठिकाणी स्वागत करूया मित्र.
बाबासाहेबांचं अफाट कार्य आहे, आपल्याला सर्व माहिती आहे. चळवळीमध्ये काम करत असताना वृत्तपत्राची काय आवश्यकता आहे, चळवळीसाठी वृत्तपत्राशिवाय चळवळ तग धरू शकत नाही, हे बाबासाहेबांनी अनेक वेळा आपल्याला सांगितलेलं आहे. आपण सगळे ज्ञान आहोत, सर्वांना आपल्याला माहित आहे. परंतु आपण आपला मीडिया नाही, आपला वर्तमानपत्र नाही असं म्हणून मात्र आपण नेहमीच गळे करत असतो. परंतु जे वर्तमानपत्र चालवण्याचा छोटे जे काही लोक प्रयत्न करत असतात, अनेक वर्तमानपत्र आहेत, अशा वर्तमानपत्राच्या मागे समाज भक्कमपणे उभं राहण्यास कमतरता दाखवतो, कमीपणा दाखवतो, खंबीरपणे उभं राहत नाही. त्यामुळे आपला मीडिया, आपलं वर्तमानपत्र असं समोर येण्यासाठी अडचण येत आहेत. या निमित्तानं मी एवढं सांगू इच्छितो की आपण सर्वांनीच एक आपलं वर्तमानपत्र, आपला मीडिया कशा पद्धतीने उभे केला जाईल, तो कोणीही असो, त्याच्या पाठीमागे आपण प्रामाणिकपणे इमानीद्वारे होता होईल फुल नाही फुलाची पाकळी देऊन आपला मीडिया उभा करण्यासाठी प्रयत्न करावे, एवढंच या ठिकाणी बोलतो. सर्वांना क्रांतिकारी.
आंबेडकरांनी स्थापन केलेले पाक्षिक मुकनायक याला आज 31 जानेवारीला 104 वर्ष पूर्ण होत आहेत. या निमित्ताने शहरातील सर्व भीमसैनिकांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या ठिकाणी अभिवादन करण्यात आलं. आज या मुकनायक वृत्तपत्राचं जे वर्धापन दिन आपण या ठिकाणी साजरा करत आहोत, 19व्या दशकामध्ये बाबासाहेबांच्या समोर आलेले जे प्रश्न होते की या समाजाच्या गळ्यात मडकं आणि पाठीला झाडू होती, याला बोलण्याची मुभा नव्हती, याला चालण्याची मुभा नव्हती, याला पैसे कमवण्याची मुभा नव्हती, राहण्याची मुभा नव्हती, घर बांधण्याची मुभा नव्हती. हा पारतंत्र्यात होता. जेव्हा देश भारत हा देश इंग्रजांच्या पारतंत्र्यात असताना इथला अस्पृश्य समाज हा इथल्या पाखंडवादी धर्मवादी लोकांच्या असणाऱ्या गुलामगिरीमध्ये होता. हे पूर्ण देशासमोर आणण्यासाठी, प्रत्येक घटकाला कळण्यासाठी, इथे असणाऱ्या राज्यकर्त्याला कळण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या मुक्या समाजाचा आवाज बुलंद करण्यासाठी मुकनायक या पाक्षिकाची स्थापना केलेली होती. त्यातून ही प्रेरणा इथल्या आंबेडकरी चळवळीने अशी घेतली पाहिजे की बाबासाहेबांनी ज्यावेळेस न्याय व्यवस्थेमध्ये आणि अधिकारासाठी ही जी लढाई आपल्या पाक्षिकाच्या माध्यमातून आपले विचार त्या पाक्षिकातून सर्व देशासमोर आणले, परंतु आजही इथली व्यवस्था, या देशामधली व्यवस्था इथल्या मागासवर्गीयांना परत एकदा अस्पृश्य करू पाहण्याचे मनसुबे आखत आहे. त्यामुळे आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना मी एवढीच विनंती करेन की ज्या पद्धतीने आपण मुकनायकाचा या ठिकाणी आज वर्धापन दिन साजरा करत आहोत, या वर्धापन दिनासोबत आपण या ठिकाणी शपथही घेतली पाहिजे की आंबेडकरी चळवळीचा आवाज बुलंद कसा होईल. आवाज म्हणजे घोषणा नकोय, आंबेडकरी विचारधारा ही प्रत्येक माणसाच्या डोक्यामध्ये कशी पेरली जाईल, त्यातून बाबासाहेबांच्या विचाराचा हा देश कसा घडवला जाईल. कारण ज्यावेळेस तुमचा कोणता पत्रकार तुमची बाजू मांडत नसेल तर तुमच्या पत्रकाला तुम्हीही समर्थन करणं गरजेचं आहे. तो पेपर तुम्हीही मोठा करण्याची जबाबदारी इथल्या ह्या आंबेडकरी चळवळीच्या समाजावर आहे. आणि या ठिकाणी मी थांबतो आणि परत एकदा शुभेच्छा देतो.
सर्वांचे मुक्तीदाते, या भारत देशाचे भाग्यविधाते विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना सर्वप्रथम अभिवादन करतो.
वयाच्या केवळ 29व्या वर्षी पुढील हजारो वर्षाची दूरदृष्टी असलेला आमचा नेता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 104 वर्ष पहिले मुकनायक या वृत्तपत्राची स्थापना केली. बाबासाहेब असं सांगतात की ज्या चळवळीला मुखपत्र नसेल, वृत्तपत्र नसेल, त्या चळवळीची अवस्था ही पंख छाटलेल्या एका त्या पक्षासारखी असते. तो पक्षी जिवंत राहू शकत नाही. 100 वर्षाच्या अगोदरचा हा विचार होता. आजची परिस्थिती जर आपण देशातली बघितली, बाबासाहेब किती उच्च कोटीचे पत्रकार होते ते आज आपल्याला लक्षात येतं. 104 वर्ष पहिले त्यांनी मांडलेला विचार आज 100 वर्षाच्या नंतर सुद्धा आज अस्तित्वात आहे. आज केवळ वार्ताहर राहिलेत, पत्रकारिता संपलेली आहे. सरांनी सांगितल्याप्रमाणे लोकशाहीचे जे चार स्तंभ आहेत, शासन, प्रशासन, न्यायव्यवस्था आणि मीडिया, तर हे सगळे आज सनातनी व्यवस्थेचे बटीक झालेले आहेत. त्यांच्या समोर पायघड्या घालून त्यांना गुलामगिरी त्यांनी त्यांची स्वीकारलेली आहे. मूकनायक सुरू करत असताना बाबासाहेबांनी शोषित वंचित पीडितांचा आवाज बुलंद व्हायला पाहिजे या दृष्टिकोनातून मूकनायकाची स्थापना केली. भलेही मूकनायक आज कमी प्रमाणात का होईना, असेल नसेल, परंतु सोशल मीडियाच्या माध्यमातून बाबासाहेबांच्या विचारांनी प्रेरित झालेले जे काही कार्यकर्ते आहेत त्यांनी या सनातनी व्यवस्थेच्या अमानवी व्यवस्थेच्या विरोधात जो आवाज बुलंद केलेला आहे तो सुद्धा मूकनायकच आहे. आज 104 वर्ष या मूकनायकाला होऊन गेलेत. आज त्याचा वर्धापन दिवस आज आपण आंबेडकरी चळवळीचे प्रमुख कार्यकर्ते नेत्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आपण साजरा करीत आहोत. या देशाला केवळ बाबासाहेबांचा प्रजासत्ताक विचारच तारू शकतो, हे शाश्वत सत्य या सनातनी व्यवस्थेने लक्षात घ्यायला पाहिजे.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मुकनायक या पुस्तकाचा जो वर्धापन दिवस आहे, यानिमित्त सर्व आंबेडकरी जनतेचे प्रमुख पक्षाचे नेते आहेत आणि कृती समिती, आंबेडकर संघर्ष कृती समिती याचे जे संयोजक आहेत दीपक भाऊ निकाळजे यांनी सगळ्यांना आणि विजूभाऊ वावड यांनी सगळ्यांना निमंत्रित केलं. आणि आपण एवढे का लोक असे नाही, हे लोक म्हणजे एकाच्या पाठीमागे हजार लोक अशा पद्धतीने आंबेडकर चळवळ आहे आणि हेच पोरं, हेच तरुण औरंगाबाद शहरामध्ये आंबेडकर चळवळ चालवतात. आणि आज हा छोटे खानी का असे ना, बाबासाहेबांचा जो विचार हा जागरूक ठेवण्यासाठी हे चळवळीचे प्रमुख लोक इथं आले. खरोखर आपण या मुकनायकाच्या माध्यमातून आपल्या प्रत्येकाच्या हातामध्ये बाबासाहेबांनी मुकनायक दिलेला आहे आणि आपण या माध्यमातून बाबासाहेबांची चळवळ पुढे न्यावी, एवढं जरी केलं तरी बाबासाहेबाला खरी आदरांजली होईल, एवढंच मी मानतो आणि शुभेच्छा देतो.